हॅलो एव्हरीवन, चला तर मग आज बघूया आपण इम्युनिटी बूस्टर म्हणजेच शेवग्याच्या शेंगाचा सूप, जे करायला सोपी, खायला टेस्टी आणि खूप जास्त हेल्दी अशी रेसिपी आहे. आताच्या वातावरणानुसार इम्युनिटीची खूप जास्त आवश्यकता आहे. तर आज आपण बघणार आहे इम्युनिटी बूस्टर. तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. त्यासाठी घेतले आहे आपण शेवग्याच्या शेंगा, जे पाण्याने स्वच्छ धुवून कट करून त्याला अशा पद्धतीने आपण त्याचे साल काढून घेतलेले आहे. एका बाउलमध्ये आपण शेवग्याच्या शेंगा काढून घेतलेल्या आहे. त्यामध्ये टाकणार आहे आपण एक ओला कांदा, जो मार्केटमध्ये आता नवीन कांदा आलेला आहे, आपण तो घेणार आहे. पूर्ण एक कांदा टाकलेला आहे मी. सोबतच टाकणार आहे आपण गाजर, मस्तपैकी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कट करून आपण गाजर पण टाकणार आहे. सोबतच आपण चटपटा बनवण्यासाठी, थोडंसं तिखट बनवण्यासाठी हिरवी मिरची, कोथिंबीर आणि आलं लसूण टाकणार आहे. आलं लसूण पण खूप जास्त हेल्दी आहे, गळ्यासाठी खूप जास्त चांगला आहे बघा. आता मग टाकणार आहे आपण अर्धी वाटी मुगाची डाळ. मुगाची डाळ मी भिजत घातली होती, तुम्ही तसंही मुगाची डाळ स्वच्छ धुवून त्यामध्ये टाकू शकता. सोबतच त्यामध्ये टाकणार आहे आपण चवीनुसार मीठ, धनापूड आणि हळद, थोडं पाणी टाकणार आहे. सर्व इन्ग्रेडियंट छानपैकी मिक्स करून घेणार आहे. आता कुकरला ठेवून आपण तीन ते चार शिट्ट्या करून घेणार आहे. सर्व व्हेजिटेबल आपण छानपैकी शिजवून घेणार आहे. एकदम गलगल शिजवायचं आहे आपल्याला. व्हेजिटेबल छान व्यवस्थित शिजल्या गेले तर मुलं ते सूपमधले काढून घेणार आहे. सर्व व्यवस्थित व्हेजिटेबल्स पोटात जातील बघा मुलांच्या. आता आपण मस्तपैकी भाज्या शिजवलेल्या आहे. आता आपण काय करणार आहे, त्याला क्रश करून घेणार आहे बघा. यामुळे काय होते, शेवग्याच्या शेंगाचा जो काही कडक भाग असतो तो आपण काढून घेणार आहे, म्हणजे चोथा काढून घेणार आहे. सर्व इन्ग्रेडियंट्स मस्तपैकी मिक्स होतात बघा, पूर्ण स्मॅश होतात. आता आपण एका बाउलमध्ये चाळणी ठेवणार आहे, त्यामध्ये हे सर्व इन्ग्रेडियंट छानपैकी चाळून घेणार आहे आणि जो काही शेंगाचा चोथा असेल उर उरलेला आपण तो काढून घेणार आहे बघा. यामुळे आपलं सूप एकदम मस्त टेस्टी होतो आणि एकदम स्मूथ होतो बघा. छान आपण एका चाळणीमध्ये टाकून अशा पद्धतीने फिरवून घेणार आहे. हा जो आपला चोथा उरलेला आहे चाळणीमधला तो आपण एका भांड्यामध्ये परत काढून घेणार आहे. त्यामध्ये पाणी टाकणार आहे, थोडंसं आपण त्याला विसळून घेणार आहे बघा, म्हणजे जे जे काही राहिलं असेल वगैरे ते सगळं निघून जातं बघा. आता आपण हा चोथा जो आहे चाळणीमधला तो फेकून देणार आहे. अशा पद्धतीने आपण सूपचं सारण तयार करून घेतलेलं आहे बघा. त्याला आपण मिक्स करून घेणार आहे. आता काय करणार आहे, आपण तडका देणार आहे. त्यासाठी एका पॅनमध्ये घेणार आहे बटर. तुम्ही तूप किंवा तेल पण टाकू शकता. मी बटर टाकलेलं आहे. सोबतच टाकणार आहे थोडंसं जिरं. जिरं छान शिजवून घेणार आहे. त्यामध्ये टाकणार आहे सूप आपण जो क करून घेतला होता बाउलमध्ये तो टाकणार आहे. त्यामध्ये थोडंसं आपण पाणी टाकणार आहे बघा. आपल्या आवडीप्रमाणे त्याची थिकनेस करायची आहे, थोडं पातळ जाड आपण करू शकतो. त्यामध्ये टाकणार आहे आपण मिरेपूड. मिरेपूड खूप टेस्टीसोबत खूप हेल्दी आहे बघा, गळ्यासाठी खूप चांगला आहे. आता सूपला छानपैकी आपण एक उखळी काढून घेणार आहे. छान सूप उखळला गेलं की त्यामध्ये टाकणार आहे आपण लिंबाचा रस. पहिले गॅस बंद करायचा आहे, नंतर आपण त्यामध्ये लिंबाचा रस टाकणार आहे. यामुळे आपला सूप मस्त चटपटाही होतो आणि हेल्दी पण होतो. आता गरमागरम सूप आपल्याला सर्व करायचा आहे. तुम्हाला माझ्या आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवीन आणि सोप्या आणि हेल्दी रेसिपींसोबत.